मनोज जरांगेंवर टीका केली नाही, केली तर शब्द मागे घेत नाही, मी गोपीनाथ मुंडेंची औलाद, पंकजा मुंडे. राज्याचं लक्ष लागून असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात आता राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. भाजप विरोधात राष्ट्रवादी शरद पवार अशी लढत असलेल्या बीडमध्ये आता मनोज जरांगे विरोधात पंकजा मुंडे यांची वादाची चर्चा सुरू आहे. मी मनोज जरांगे यांच्यावर टीका केलेली नाही आणि टीका केली तर कधीच शब्द मागे घेत नाही, मी गोपीनाथ मुंडेंची औलाद आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. गरिबांसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर आपण टीका केली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणासंबंधी वक्तव्य केल्यानंतर बीडमध्ये वातावरण राजकारण चांगलंच तापल्याचं दिसतं आहे. त्यानंतर आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली नसल्याचं स्पष्टीकरण पंकजा मुंडे यांनी दिलं आहे. गेवराई तालुक्यातल्या उमापूर येथे प्रचार सभेत पंकजा मुंडे बोलत होत्या.
मी जरांगे पाटलांवर टीका केली, मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या. कधी मी कुणावर टीका केली नाही आणि टीका केली तर ही पंकजा गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडेची औलाद आहे, परत शब्द मागे घेत नसते. मला ज्याला बोलायचंय मी त्याला जोरातच बोलते आणि ज्या बिचाऱ्या गरिबांसाठी लढणाऱ्या माणसाला मला बोलायचंच नाही त्यांच्या विरोधात तर मी नाहीच बोलत. मी वंचितांची वाणी आणि पीडितांचा वाली बनण्यासाठी गोपीनाथ मुंडेच्या चितेवर शपथ खाल्लेली आहे. जो कोणी वंचित आहे तो हिंदू धर्म बघत नाही, मुसलमान बघत नाही, तो बहुजन आहे, ओबीसी आहे, ब्राह्मण आहे बघत नाही. जो कोणी वंचित आहे त्याच्या बाजूला मी उभी राहताना जरा आपण घाबरत नाही.
Bureau report, SBN Marathi, Beed.